राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयावर मनसेची धडक. अधिकाऱ्यांना दारूच्या बाटल्यांचा हार घालण्याचा प्रयत्न. मनसे स्टाईलने अधिकाऱ्यांचा उपरोधिक सत्कार करत आंदोलन. उत्पादन शुल्क विभागाच्या कुडाळ कार्यालयावर मनसेची धडक. कुडाळमध्ये अवैध दारू विक्री विरोधात मनसेचं आंदोलन. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कुडाळ कार्यालयावर मनसेनं धडक दिली.
करायला आलो या गोव्यातल्या दारू घेऊन, तो आमचा सत्कार तुम्ही स्वीकारा.
गोवा बनावटीच्या दारूच्या भरलेल्या बाटल्यांचा हार मनसे स्टाईलनं निरीक्षकांच्या गळ्यात घालून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला.
नाही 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 नाही
अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्याचं पत्र काही महिन्यांपूर्वी दिलं होतं, पण कुठलीही कारवाई न झाल्यानं मनसैनिकांनी हे पाऊल उचललं.
ही कुठून आली?
बरोबर, आम्ही केसेस करतो.
ही आम्हाला मला एक
आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया.
एक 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 काम करा, मला ऐका ना, ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या.
ऐका तुम्ही, हे चिरडायला नको ना, ऐका. हा.
माझ्यावर गुन्हा दाखल करा, माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे 10 जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता या गोष्टी? या केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे. या दारू विक्री करणारा एक असतो. 5 महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही. म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले, परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत. आजही विक्री कुडाळ तालुक्यामध्ये चालू आहे, याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळच त्यांचा सत्कार करत होतो. आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे, राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत.